हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 1 डिसेंबर वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे कार्तिक अमावस्या. तर या अमावस्येचा प्रारंभ आज 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती उद्या 1 डिसेंबरला सकाळी 11:51 होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या जी आहे तर ती उद्या 1 डिसेंबरला म्हणजे रविवारी साजरी करायची आहे. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा उपासना जी आहे तर ती आपल्याला करायची असते. कार्तिक अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी अमावस्या मानली जाते. तर या अमावस्येला शनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो शनिवारी होत असल्यामुळे ही कार्तिक अमावस्या शनी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, पण अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ असा मानला जातो. फक्त अमावस्याच्या दिवशी ज्या वाईट शक्ती असतात, जे नकारात्मकता असते, तर त्यांच्या लहरी इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि या वाईट शक्तींचा प्रभाव हा आपल्या घरातील लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती खास करून पडत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा दिवस वाईट आहे असं वाटत असतं. पण खरं तर महिन्यातनं एक दिवस म्हणून अमावस्या ही येत असते आणि हा दिवस आपल्याला मिळत असतो. तर या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आणि त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवारी कार्तिक अमावस्येला आपल्याला इथे असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कोणताही शत्रू आपली घरी येऊन माफी मागेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. तर आपल्याला एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. जर आपल्याला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला असे जळावू प्रवृत्तीचे लोक राहतात, तर ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात, नकारात्मकता असते आणि आपल्याबद्दल वाईट कसं होईल याचा ते सतत प्रयत्न करत असतात. आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे आणतात, आपलं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होऊ देत नाहीत, आपल्या घराला ते नजरदोष लावत असतात आणि त्या शत्रूंमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. शत्रूंचा वारंवार त्रास आपल्याला त्यामुळे होतो. तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा, नजरबाधा दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा दिवा लावल्यामुळे घरातील प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. अमावस्येच्या दिवशी हा दिवा लावल्यामुळे आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. जर घराला, कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो. उद्योग, व्यवसाय, नोकरीमध्ये वृद्धी होत नाही. घरामध्ये भरपूर शिकलेली मुलं असतात पण त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही. घरातील मुलं सतत हट्टीपणा, चिडचिडेपणा करतात, घरात सतत वादविवाद, कलह होत असतात. तर यासारख्या अडचणी जर तुमच्या घरामध्ये होत असतील तर नक्कीच पितृदोष हा असू शकतो. तर हा पितृदोष दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाहीये, थोडीशी हळद तुम्हाला घालायची आहे आणि या गव्हाच्या कणकेचे तुम्हाला 2 दिवे तयार करायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल सुद्धा घालू शकता आणि जर तुमच्याकडे मोहरीचं आणि तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे पूजेमध्ये तेल वापरता ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी ही दिव्यामध्ये टाकायची आहे. नाहीतर तुम्ही थोडेसे काळे तीळ सुद्धा टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला 2 प्लेट घ्यायचे आहेत, त्यामध्ये त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती तुम्हाला हे जे 2 दिवे आहेत तर ते ठेवायचे आहेत. त्यानंतर यातला एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एक धूप किंवा अगरबत्ती घ्यायचा आहे आणि दिवा हा आपल्याला आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. दक्षिण दिशेलाच लावायचा आहे. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते मृत्यू लोकातून पृथ्वी तलावरती येत असतात आणि पितरांची दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते. तर या दिशेला जर आपण हा दिवा लावला तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. तर आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे, ग्लास भरून पाणी सोबत ठेवायचं आहे आणि तिथेच आपल्याला हा एक धूप किंवा अगरबत्ती जी आहे तर ती लावायची आहे. त्यानंतर पितरांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. तर पितरांना प्रसन्न करण्याचं काम हा दिवा करत असतो, त्यामुळे दोन्ही हात जोडून पितरांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांचं नाव घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे, त्यांची क्षमा याचना करायची आहे. काही चुकलं असेल तर माफ करा असं सांगून हा दिवा त्यांना समर्पित म्हणून आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. आता दुसरा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही पिण्याचं पाणी ठेवता, मग तो माठ असेल, हंडा असेल किंवा फिल्टर असेल, तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आपल्या पितरांचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या पाण्याजवळ असतो.
तर तिथे हा दिवा लावल्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे घरातील अनेक संकट अडथळे जी आहेत तर ती दूर होतात. तर तिथे हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं नाही शक्य झालं तर तुम्ही मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. पण असे हे जे दिवे आहेत तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या कार्तिक अमावस्येला लावायचे आहेत. घरामध्ये तुम्ही हे अवश्य दिवे लावा. त्याचबरोबर तुम्ही उद्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. हा दिवा सुद्धा तुम्ही कणकेचा लावू शकता किंवा मातीची पणती सुद्धा लावली तरीही चालेल, कारण या दिवशी आपले पितृ आपल्या घरी येतात आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात आणि तिथे जर आपण हा दिवा लावला तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि पितृदोषाचा आपला हा त्रास दूर होतो. तर असे हे दिवे आपल्याला उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.